नमस्कार मंडळी, अत्यंत महत्त्वाचा एक विषय आहे, कारण तो 2024ला जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरला होता आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया पीक विम्याची रक्कम मिळाली नाही अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात जो काही 2024चा पीक विमा असेल, रब्बीचा खरीपचा, म्हणजे 2022चा असेल, 2023चा असेल आणि 2024चा असेल, जो आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा झाला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता ही पैसे कोणकोणत्या जिल्ह्यात जमा केले जात आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर किती रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे, रब्बीचा पीक विमा असेल, खरीपचा पीक विमा असेल, तो किती मिळत आहे, कोणत्या पिकाचा पीक विमा मिळत आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर नंतर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या माध्यमातून 1 रुपयात पीक विमा हा योजना ही एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुरू करण्यात आली होती, परंतु पीक विमा कंपनीची बरेच काही टाळाटाळ होती. ती जो काही पीक विमा मंजूर केला होता तो नापात्र केला होता किंवा त्रुट्या टाकण्यात आल्या होत्या आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमाचे क्लेम केले होते तेही नापात्र केले होते. मग विलबेचा पीक विमा असेल, जो काही कहाणी पच्चाचा जो काही पीक विमा असेल, व्यक्तिगत शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केलेला पीक विमा असेल किंवा जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढलेल्या सूचना असतील, या पीक विम्याला पीक विमा कंपनी कुठेतरी टाळाटाळ करत होती, पैसे वाटप केले जात नव्हते आणि अखेर मुहूर्त ठरलं म्हणजे आजपासून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेले. बऱ्याच काही शेतकऱ्यांना कालही मेसेज आले होते आणि आजही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता पहिला जिल्ह्यामध्ये कोणता आहे, यामध्ये पालघर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. 2022चा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, 2023चा पीक विमा असेल त्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे आणि 2024चा पीक विमा असेल याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विमा भरला होता, अशा ठाणे जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम असेल किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जो काही पीक विमा भरलेला असेल त्या पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. बीड जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात तक्रारी झाल्या होत्या. जे काही जिल्हाधिकारी असतील किंवा जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांच्या माध्यमातून केसेस सुद्धा दाखल केल्या होत्या, म्हणजे पीक विमा कंपनीच्या विरोधात, आणि तो पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप सुरू झालेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्हा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. जालना जिल्हा सुद्धा पीक विम्याचं रक्कम जी असेल ती वाटप केली जात नव्हती आणि त्यानंतर लोकप्रतिनिधी असेल यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव करण्यात आला होता आणि अखेर त्या पीक विम्याचं सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. 2022चा, 2023चा आणि 24चा रब्बी खरीप अशा पद्धतीचा जो काही पीक विमा आहे तो सध्या वाटप सुरू झाला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर या देखील जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगरला सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. रब्बीचा खरीपचा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा कालपासून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आज सुद्धा काही जे काही उर्वरित शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वाटप झाली नव्हती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक विम्याचे क्लेम केले होते, व्यक्तिगत क्लेम असेल किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचना असतील, त्या अधिसूचनेचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. कारण तर लातूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्यासाठी जे काही शेतकरी पात्र होते, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, अशा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्हा सुद्धा पीक विम्यासाठी पात्र होता, म्हणजे 2022चा पीक विमा असेल, 23चा पीक विमा असेल किंवा 24चा पीक विमा असेल, या देखील जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. जळगाव जिल्हा सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर नाशिक जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू आहे. सांगली जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू आहे. सातारा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. पुणे जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. त्यानंतर अहिल्यानगरचा सुद्धा पीक विम्याचा जो काही प्रस्ताव असेल किंवा जे काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अहिल्यानगर सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूर जिल्हा सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप हे सुरू आहे. आणि त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. भंडारा जिल्ह्यात सुद्धा जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम केले होते, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही सुरू झालेली आहे. नागपूर जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू आहे. कारण तर शेतकऱ्यांना 1000 ते 1200 रुपये अशा पद्धतीचा पीक विम्याचं वाटप झालं होतं आणि त्यानंतर अखेर पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं जे काही पीक विम्याचा प्रस्ताव असेल तो पीक विमा कंपनीला देण्यात आला होता आणि त्या देखील पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आणि यापूर्वी सुद्धा अकोला जिल्ह्यात जे काही शेतकरी होते पात्र, त्या देखील पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. जे काही शेतकरी पात्र होते त्या शेतकऱ्यांना. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचा प्रस्ताव किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून किंवा शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही तक्रारी केल्या होत्या, अशा तक्रारीचा पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेले आहे. वाशिम जिल्ह्यात सुद्धा अनेक शेतकऱ्यांना पीक विमा रक्कम ही 1000 किंवा 2000 रुपये किंवा 3000 रुपये अशा पद्धतीने पीक विम्याचं वाटप झालं होतं. रब्बीचा पीक विमा असेल, हरभरा किंवा गहू अशा पद्धतीचा जो काही पीक विमा असेल त्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे आणि यवतमाळच्या शेतकऱ्यांना सुद्धा हजाराच्या आत जी काही रक्कम जमा झाली होती, मग 2022चा पीक विमा असेल, 2023चा पीक विमा असेल किंवा 2024चा पीक विमा असेल, याचा देखील पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे, रब्बी आणि खरीपचा पीक विमा. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल की तुम्ही तर म्हणता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे किंवा पीक विमा रक्कम सुरू झालेली आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना मी प्रथमतः सुद्धा सांगितलं होतं, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर होता परंतु त्या शेतकऱ्यांना हजाराच्या पेक्षा कमी पैसे जमा झाले होते किंवा रब्बीचा हरभऱ्याचा पीक विमा असेल, त्याचबरोबर गव्हाचा पीक विमा असेल, इतर काही पीक विमा आपण भरला असेल, कांद्याचा पीक विमा असेल, ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आपल्याला आठवत असेल की लोकसभेची जी काही निवडणूक होती आणि ज्या दिवशी मतदान करायचं होतं त्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांना हरभऱ्याचे पैसे जमा करण्यात आले होते, गव्हाचे पैसे जमा करण्यात आले होते, म्हणजे जे काही पीक विम्याची रक्कम असेल त्या पैशाचं वाटप झालं होतं. परंतु बऱ्याच जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नव्हते. काही जिल्ह्यात पैसे वाटप झाले होते परंतु काही शेतकऱ्यांना हे पैसे वाटप झाले नव्हते. अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वाटप सुरू झालेले आहेत. कालपासून हे शेतकऱ्यांना जे काही पीक विम्याची रक्कम असेल त्याचं वाटप सुरू झालेले आहे, त्याचे मॅसेज सुरू झालेले आहे. आपण आपल्या बँकेच्या खात्यावरती पैसे चेक करू शकता. त्या ठिकाणी आपल्याला दाखवल की क्रॉप इन्शुरन्स जी काही पॉलिसी असेल त्याचे पैसे जमा केले जात आहेत. अशा पद्धतीचे मॅसेज सध्या सुरू आहेत. बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांना तसे मॅसेज सुद्धा आलेले आहेत. जर आपल्याला पैसे मिळाले नसतील तर आपण चेक करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती आपला एक पीक विमा कंपनीचा ॲप आहे, त्या ॲपचा आपल्याला मोबाईल नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ते देखील आपण स्टेटस चेक करू शकता. त्या ठिकाणी आपलं वर्ष निवडा, त्यानंतर आपलं खरीप किंवा रब्बीचं जे काही पीक असेल ते निवडा आणि त्यानंतर आपल्याला ती पूर्ण डिटेल दाखवेल, किती पैसे आपल्याला मिळणार आहेत, किती पैसे आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत, ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिसणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण हे असाच एक व्हिडिओ बनवला होता व्हॉट्सअपच्या संदर्भात. तो व्हॉट्सअपचा व्हिडिओ आपण सुद्धा मागच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा आपले जी काही लिस्ट आहे नुकसान भरपाईची किंवा पीक विमा कंपनीच्या पीक विम्याची, त्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये त्या लिस्टमध्ये आपण जाऊन ते पाहू शकता. आणि तुम्हाला जर नाहीच मिळू लागला तर मी एक व्हॉट्सअपला तो नंबर टाकेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यूट्यूबच्या, ते तुम्ही बघू शकता. ते मोबाईल नंबर सेव्ह करा आणि त्यानंतर ते फॉलो घेत राहा. आणि तुम्हाला जर नसेल समजत तर मी याच्या नंतर एक स्पेशल असा व्हिडिओ टाकून देईल, ते सुद्धा आपण तुम्ही बघू शकता. जय शिवराय.